मागच्या व्हिडिओत आपण बघितलं की आपण आपल्या शब्दांवर कसं नियंत्रण आणू शकतो. ह्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की आपण आपल्या कृतीवर नियंत्रण कसं आणू शकतो. पहिली गोष्ट, आपण विचारांवर नियंत्रण मिळवलं पाहिजे. म्हणजेच आपली कृती ही विचारांवर आधारित असते. विचारांची गाळणी म्हणजेच फिल्टरिंग जर आपण शिकलो तर कृती आपोआप नियंत्रित होते. आता विचारांची गाळणी म्हणजेच काय, तर आपल्या मनात येणारे प्रत्येक विचार आपण लगेच स्वीकारत नाही, तर त्यांना थांबवून तपासून योग्य विचार पुढे नेणे आणि चुकीचे नकारात्मक विचार बाजूला करणे, यालाच आपण विचारांची गाळणी असं म्हणू शकतो. हे जे फिल्टरिंग आहे ते आपण जर शिकलो तर कृती आपोआपच नियंत्रित होते. चला आपण एक उदाहरण बघूया. परीक्षेच्या आधी मित्र बोलावतो, विचार येतो चला आपण जाऊया, मजा करूया. पण दुसरा विचार परत असा येतो की माझं ध्येय काय आहे, आपण आत्ता जर गेलो तर आपला अभ्यास होईल का? तर ह्याच्यावरून आपली पुढील कृती आपण ठरवतो. दुसरी गोष्ट म्हणजेच वर्तणुकीचं प्रशिक्षण. मानसशास्त्र सांगतं की रिवॉर्ड आणि पनिशमेंट, शिक्षा आणि पारितोषिक यामुळे आपली कृती बदलते. आता याचं एक सुंदर उदाहरण आपण बघूया. आपण जर वेळेवर अभ्यास केला तर आपण स्वतःला रिवॉर्ड द्यायला पाहिजे, म्हणजे आवडता खाऊ म्हणा किंवा थोडा ब्रेक. हळूहळू योग्य कृती करण्याची आपल्याला सवय लागते. इम्पल्स रेग्युलेशन म्हणजे उतावळी कृतींवर आपण नियंत्रण मिळवलं पाहिजे. म्हणजे अचानक राग, भूक, लोभ यामुळे आपण चुकीची कृती करतो. त्वरित आनंद न घेता पुढच्या मोठ्या फायदेशीर परिणामासाठी आपण थांबतो. उदाहरण जर सांगायचं झालं तर वजन कमी करायचं असेल तर लगेच मिठाई खाण्याऐवजी ध्येयाची आठवण करून आपण स्वतःला थांबवणं, स्वतःचा मागोवा घेणं म्हणजेच सेल्फ मॉनिटरिंग. आपण आपल्या कृतींचं निरीक्षण करत म्हणजेच सवयींचं निरीक्षण करत आपण एखादी डायरी लिहू शकतो की आणि स्वतःला प्रश्न विचारू शकतो की मी योग्य दिशेने चाललो आहे का? संशोधन असं सांगतं की जे लोक सेल्फ मॉनिटरिंग करतात त्यांना कृतींवर जास्त नियंत्रण असतं. भावनांवर नियंत्रण आणि कृतींवर नियंत्रण. कृती बहुतेक वेळा भावनांवरून ठरते. मेडिटेशन, डीप ब्रीदिंग, mindfulness यामुळे भावना संतुलित राहतात आणि कृती योग्य दिशेने जाते. छोट्या उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. रस्त्यावर कुणीतरी चुकून येऊन धडकलं तर दोन कृती असतात, नियंत्रित कृती आणि अनियंत्रित कृती. अनियंत्रित कृती म्हणजे एखादी व्यक्ती ह्या परिस्थितीत लगेच शिवीगाळ, भांडण करेल. पण एखादी व्यक्ती स्वतःला थांबून विचारेल की भांडण केल्याने मला काय मिळेल, त्याच्यापेक्षा हसून पुढे जाणे. थोडक्यात जर सांगायचं झालं तर कुठल्याही परिस्थितीत थांबा, विचार करा, योग्य कृती निवडा, नोंद ठेवा आणि स्वतःला प्रोत्साहन द्या.